तुम्ही दोघं दोघं कोऑर्डिनेट करा, निर्णय घ्या आणि तिथनं फक्त त्या ह्याला गाडीला दोन
करा, चालू करा. सगळे ना.
जय श्रीराम.
दोघांकडनं एक टायमाचा नाश्ता घ्यायचा आपल्याला.
चल लवकर घे. हाय करा की अध्यक्ष महोदय. चला चला, व्हिडिओग्राफरला जाऊ दे. पुढे जा ना, प्रत्येकाला घेत जा हळूहळू.
चल चल ना, तिकडून आले आमच्याकडे.
बस इथनं आता जास्त नको आज जायला. केलाय केलाय चालू.
राहिला कुठे?
हे घे, निलेश.
लवकर लवकर.
चला उतरा उतरा. ए चला चला चला. करा हाय करा इकडं. आंबे हाय बी करा जरा. अरे सगळे सगळ्यांची घेणार, काळजी करू नका.
अजून पाहिजे का वडापाव?
तसं प्रेझेंटी लागली पाहिजे ना. तुला काय पॅन नव्हती? खावा वडे, खावा वडे खावा,
वडापाव खावा वडे.
हे बघा.
समोर एक.
चिखली नावाचं एक मोठं गाव आहे. त्या चिखली गावाला भैरवनाथाचं खूप प्राचीन मंदिर आहे. हा रस्ता जुना पिलिग्रिम रोड म्हणतात त्याला, जुना यात्रेकरू रस्ता. म्हणजे आता जो बेल्ला जेजुरी रस्ता आहे
हा ना,
ए हाय, आम्ही पण आहे. तुला दिसतो का आम्ही आहे इथं? आहे ना आम्ही. हा, तू पण आहे हो, सध्या तू पण आहे.
आपण सगळे बाबा.
ए बरोबर, आपण सगळे आहे. बस का, खुश ना तू? हा, ओके, डन.
सायंकाळचे सुंदर रंग पसरायला सुरुवात झालेली आहे आणि आपण आता कोयना जलाशयाच्या किनारी आहोत, मुनावळे गावात.
हॅलो, जनसेवा सहकारी बँक ग्रुप कांदा.
राम राम मंडळी, आज आपण आलेलो आहोत वासोट्याच्या भटकंतीसाठी. आजचा मुक्काम आपला मुनावळे येथील वासोटा रिव्हर साईड या ठिकाणी आहे. सायंकाळ झालेली आहे.
उद्या सकाळी पहाटे लवकर आवरून 7:30च्या ठरलेल्या वेळेत आपण वासोटासाठी निघणार आहोत. सध्या आपला हा कोयना जलाशयाचा विस्तीर्ण असा सगळा पाणीसाठा, त्या ठिकाणी आपण फेरफटका मारतोय. पलीकडे सूर्यनारायण अस्ताला गेलेले आहेत.
अरे ये बस इथं. चिखलाचं आता चिखलासाठी आलाय कोणाला चिखल लागतो?
सांजवेळेचे हे दृश्य,
हे जरा रेडी.
सूर्यनारायणाने सोडलेली सोनेरी छटा कोयना जलाशयाच्या पाण्यावर हे जे प्रतिबिंब उमटते सोनेरी पानाचं. आजच्या मुक्कामाचं आमचं हे स्थळ समोर दिसणार आपल्याला हे वासोटा रिव्हर साईड रिसॉर्ट आणि त्या ठिकाणी असलेली टेंटमध्ये केलेली मुक्कामाची सोय कोयना जलाशयाच्या एकदम काठावरती.
की आपण गेले महिनाभर हा एक उपक्रम सुरू होता आपला आणि आपण उत्स्फूर्तपणे <clears throat> जवळजवळ 100 लोक यामध्ये सहभागी झाला. काही एक 8-10 जण त्यांच्या वैयक्तिक कारणामुळे येऊ शकले नाही, <clears throat> परंतु एकंदर आपली संख्या जी आपल्याला अपेक्षित होती ती झालेली आहे. आत्ताच मगाशी सागरनी सांगितल्याप्रमाणे आपल्या या सहलीला सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला संध्याकाळचं भोजन आहे, आपल्याला 2-2.5 तासाचा अवधी आहे, त्याच्यामध्ये आपण एन्जॉय करा, पण कुठेही भरकटू नका. हा वनक्षेत्रपाल विभागाचा सगळा एरिया आहे, आपला परिसर सोडून कुठे जाऊ नका आणि समूहाने फिरा. आपल्याला ह्या परिसराची फार काय आपल्याला इतकी माहिती नाही आहे.
भोजन झाल्यानंतर एक अर्ध्या तासांनी आपण जरा थोडं 20 मिनिटासाठी आपण एकत्र येणार आहोत. 20 ते 10, 15 ते 20 मिनटं, 20 मिनटं काही आपण चर्चा करणार आहोत. सहज गप्पा म्हणतो ना आपण, चाय पे चर्चा, तसं सहज गप्पा. एक 20 मिनिटाचा कार्यक्रम घेऊ, थोडं पुढं मागं होईल, पण आपल्याला तो कार्यक्रम करायचा आहे. सगळ्यांनी त्यात उत्स्फूर्तपणे सहभाग घ्या. त्याच्यामध्ये सेवक संचालक बोलतील, संघटनेचे सदस्य बोलतील आणि अभिजित केळकर पण त्याच्यामध्ये आपल्याला बोलणार आहेत 10 मिनिटं. गणेशजी टेमगिरे आपल्याला या व्याघ्रगडाची आणि ह्या परिसराची मगाशी जशी त्यांनी आपल्याला <clears throat> 12 मोठाची विहीर आपल्याला थोडक्यात एक 20 मिनिटात त्यांनी पूर्ण ऐतिहासिक असं महत्त्व सांगितलं, तसं या परिसराचं महत्त्व ऐतिहासिक असेल, आध्यात्मिक असेल, पौराणिक असेल, ते स्वतः इतिहास संकलन समितीमध्ये काम करत असल्यामुळं त्या विषयावर ते विषय ते मांडतील. त्यांना एक 10 मिनिटं आपण देणार आहे. म्हणजे आपल्याला नुसतंच सहन न करता त्या विषयाची थोडीशी आपल्याला माहिती होती. सकाळी आपल्याला मात्र सकाळचा एक महत्त्वाचा विषय, सकाळी आपल्याला वासोट्याला जायचं आहे. जे वासोट्याला येणार आहेत त्यांच्यासाठी सूचना आहे, आपल्याला 7:30 वाजता इथनं हलायचं आहे, 7:30 वाजता.
राम राम मंडळी, दख्खन दौलतीच्या आजच्या आपल्या भटकंतीत तुमचं स्वागत आहे. आपली आजची भटकंती आहे किल्ले वासोटा. काही वेळातच आपल्या बोटी या ठिकाणी येतील आणि आपण वासोट्याकरता प्रस्थान करू. कोळणीतल्या खोऱ्यातली सुंदर सकाळ. हा आपला शिवसागर जलाशय. सकाळचा नाश्ता वगैरे करून सगळ्यांच्या आता वासोट्याकडे जाण्यासाठी तयारी झालेली आहे आणि आपल्या बोटी पण आता या ठिकाणी आलेल्या आहेत. याच बोटींमध्ये मग आपण वासोट्यासाठी काही वेळात रवाना होतोय. डोंगराच्या आडून आलेले वर सूर्यनारायण आणि त्यांचं हे आपल्या शिवसागरात पडलेलं आहे प्रतिबिंब.
चला, वासोट्यासाठी निघाली आहेत मंडळी. तोरगे बघा इकडं.
चला सावकाश सावकाश सावकाश. तर आपण या ठिकाणी चाललेलो आहे आपले मार्गदर्शक निलेश भाटे यांच्या मार्गदर्शनाखाली. चला चला.
सगळ्यांची नाव आपलीच आहेत ना? अजून कोण राहिलंय का आपल्याकडे?
ए चला या पटकन बसा.
तुम्ही बघा, तुम्ही करून 14 या पटकन. चला चला. धर माझाही घे ना. फिरव.
ए बाट आला का? कॅमेरा आला म्हणल्यावर बाट.
यो.
इकडे बी घ्या.
ते ऐकर.
कुठला?
बघ.
आता बघ साहेब गेल्या.
तोंडाचं काय माकडावाने दिसतंय, कशाला घातलंय ते?
तर अशा तऱ्हेने आपण आता बोटीचा प्रवास करून वासोट्याच्या वन विभागाच्या ठिकाणी आलेलो आहोत, जिथे कार्यालय वन विभागाचं आहे. इथे नोंदणी करून आपण आता पुढे जाणार आहोत. चला पाहूयात आता पुढचा प्रवास कसा आहे ते. आपली सह्याद्री व्याघ्र राखीवची स्वागत कमान.
आणि हे आपले वाघोबा.
असं नाही, दोन वाघ इथं सोडून.
जेवढे आहे तेवढे घ्या. चला जनसेवा थांबा.
चला या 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 या, चला पटकन.
कंबर बांधायचं, कंबर कसून जायचं.
चला
येतो ना आम्ही.
सगळे आले ना आता, दिसतात की इथं.
चला चला चला.
चला.